एक वाजताच झालेला आहे. थोडीशी लाईव्ह जाते म्हणजे बरं वाटतं. मार्केट चालू झालेलं आहे आणि इकडे सर्वीकडेच गरमी आहे. सकाळचे वाजलेले आहेत अकरा. नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय मार्केट बघण्यासाठी, काहीतरी शॉपिंग करायची. चिमूला खेळणी घ्यायची आहेत, खेळणी. चिमूला खेळणी घ्यायची आहेत, खेळणी घ्यायची आहेत आम्हाला. खेळणी घ्यायला चाललोय आम्ही, है ना चिमू? मग काय पाहिजे? हा, कॅन्डी. हा चला मग कॅन्डी घेऊ. किती घ्यायची कॅन्डी? ओय किती किती चिमू? एक पाहिजे. हा, एक कॅन्डी पाहिजे चिमूला. हॉटेल शिंदे कॉर्नर. अजून किती टाइम आहे? पाच मिनिटं.
मी मार्केटमध्ये जातो.
इकडनं जायचंय. खाऊची पानं ते आहेत. गजऱ्याचा पण मस्त वास येतोय. काकडी बघा छोटी छोटी. आता आपण जायचं आहे. त्या काकड्या बघा कशा आहेत काकड्या. व्हेज कल्चर उडपी हॉटेल बघा, उडपी हॉटेल आहे उडपी. मार्केट चालू झालेलं आहे. चल खेळणी घेऊ पुढे आपण.
घेणार बोललो.
काय घ्यायचे? कॅन्डी ना?
तेच ना.
हा घेऊ चला.
काल तिने आहे ना आई, काल तिने डॉ- काल तिने डॉक्टरवाला उचलला. दुकानदाराला बोललो, आमच्या घरात हे तीन आहे आणि या तिघांचे पंधरा वेळा माझं ऑपरेशन पण झालं.
<laughs>
हो घेऊ. काय घेऊ?
खेळणी पाहिजे खेळणी. काय पाहिजे? काय हे हे घ्यायचं? पुढे पुढे इथं पेरू बघा, हातार बघा इथं काय हो, विळा बघा.
जलजिरा सोडा सेंटर, इथे धागे वगैरे आजी त्यांना आपले बांगड्या विकण्यासाठी बसलेले आहे. इकडे आता इथून आम्ही चाललेलो आहे आतमध्ये. चला आता आतमध्ये जाऊ. इथे भस्म वगैरे आहे. हे कुंकू बघा, भरपूर असं कुंकू आहे. हे मार्केट चालू झालेलं आहे.
पण आधी बापूच्या पाया पडायचा आणि मग घ्यायचं.
इथे स्कार्फ वगैरे पण आहेत. ऊसाचा ज्यूस.
बोलायचं तर बाप्पा काय
इथे जायचं आपल्याला.
चालेल चालेल.
इथे बॅग वगैरे आहेत. पेढे तिथे पेढे घ्यायचे. अननसचा ग्लास आहे वीस रुपयाला. इकडे पण पेढे, बांगडे आहेत. इकडे कढई आहेत छोट्या छोट्या. मार्केट आता तिथून इथून ते तिथे फूड पर्यंत मार्केट चालू आहे. तर आता आम्ही पहिल्यांदा फिरून घेतो, बघतो काय काय घ्यायचंय ते, आणि मग तुम्हाला लास्टला मी सांगते काय काय घेतले ते.
मग घेतो बोललो.
व्हिडिओ मध्ये तुम्हाला समजेलच, व्हिडिओ येईल लवकरच त्यामध्ये. आणि इकडे हॉटेल पवन भरपूर असं मोठं आहे. आई हे पाहिजे चिमूला, हे पाहिजे, ते पाहिजे, पण आम्ही बोलतोय की पहिला आपण फिरून घेऊ आणि नंतर मग आपण घेऊ म्हणून. तर इकडे देव्यांचे टाळ वाजत होते. मोठं देव. ते तुम्हाला धूप ठेवायचं पाहिजे होतं ना.
हे नको प्लाझ्याच्या घेते.
मी बोलवले.
हे लय काळ होतं, मी बघितलं तुमचं.
हा काय, चालेल. भरपूर मोठ्या मूर्ती आहेत
घंटा झाले मी बोलवा लागलोय तुला, ते दोनदा फोन केले.
आणि हे सात कलश पण आहेत.
हे बघा, इथं आहेत देवी केलेल्या मांडलेल्या है ना.
घेतली आपण.
हा हा, अक्षराच्या मम्मीने मला यातलं आणलं नाही असं वाला. छान आहे ते पण. चल, घ्यायचंय का? छान असं म्हण. इकडे मूर्ती बघितल्या.
तिरुपती बालाजी गेलो होतो ना तेव्हा रामेश्वरम, कन्याकुमारी.
इकडे चिमू शिरलेली आहे. इकडे चान्स मारले चिमुनी. इथे काय घ्यायचं?
एक काम करतो का मग?
हा, ती विचारत पडले आता काय घेऊन काय नाही. एवढं भरपूर असं तिला दिसलंय. एरोप्लेन पण आहे बघ, एरोप्लेन बघ. तिला भरपूर खेळणी दिसले तर ती आता कन्फ्युज आहे.
चलिए, पुढे बघू अजून काय आहे का.
इथे पण वाती आहेत, दिवा आहे.
हा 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 घेतला हो. या या लाईनीला बघ, या लाईनीला.
ए, काय तिकडे काय आहे?
तिचा फोकस क्लिअर आहे.
नमस्कार होणार तुझा, पैसे भरणार.
आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे.
माळीला.
हा, चिमू शिरली, शिरली चिमू. ए बाबा, हा काय विचार करते ती, काय घेऊन काय नाही.
तिकडे काय आहे बघा खाली.
गेलं असं छान भेटलं तिला.
ये पुढे बघूया.
कन्फ्युज आहे अजून.
हा चल.
कन्फ्युज.
हा.
काय पाहिजे ते काय खेळणार आहे?
पुऱ्या.
ममा ममा
मामाने किचन घेणार ना.
इकडे आतमध्ये गल्ली गल्लीतून जायचंय. इकडे गर्दी आहे आणि इकडे देवीचं सर्व सामान मिळतंय पूजेचं. इथून जायचंय आतमध्ये.
दोन लिटर मध्ये पियाला नाही जमत हो. भाई वडणे तर फुल सेफ आहे.
इकडे मीठ आहे.
असंच जायचंय.
काय घ्यायचं देवाला नैवेद्य वगैरे.